INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. अलीकडेच उच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायमूर्ती बीजी कोळसे पाटील यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ तथा ब्राह्मण समाजाबाबत संघचालक आले की त्यांच्याबरोबर ब्राह्मण समाजातील बायकांना गैरकृत्य करावे लागते, हे अतिशय पातळीहीन तसेच खालच्या दर्जाचे वक्तव्य केले. गत अनेक वर्षांपासून न्याय प्रक्रियेशी सुसंगत असणाऱ्या उच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायमूर्ती बीजी कोळसे पाटील यांच्या माध्यमातून राष्ट्रीय स्वयंसेवक संघ तसेच ब्राह्मण समाजाच्या बाबत करण्यात आलेल्या सदर वादग्रस्त विधानाचा राज्यातच नव्हे तर संपूर्ण देशातून ब्राह्मण समाज तथा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या माध्यमातून जोरदार निषेध तथा संतापजनक प्रतिक्रिया उमटत असून त्याच अनुषंगाने अंबरनाथमध्ये देखील सकल ब्राह्मण समाजाचे अध्यक्ष राजेंद्र अप्पा कुलकर्णी, ब्राह्मण संघ अध्यक्ष मोहन कुलकर्णी तसेच हेरंब सेवा समिती अध्यक्ष अभय सोमण तथा चितपावन ब्राह्मण संघ माजी अध्यक्षा वृंदा पटवर्धन यांच्या प्रमुख नेतृत्वात उच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायाधीश बीजी कोळसे पाटील यांच्या सदर वक्तव्याविरोधात आयोजित पत्रकार परिषदेअंतर्गत बीजी कोळसे पाटील यांचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यात आला. तसेच सदर वक्तव्याने आरएसएस तसेच संपूर्ण ब्राह्मण समाजाच्या भावना दुखावल्या, विशेषतः ब्राह्मण समाजाअंतर्गत स्त्रियांबाबत केलेल्या निंदनीय खालच्या स्तरातील दर्जाहीन वक्तव्याविरोधात गुन्हा दाखल करण्याबाबतची मागणी देखील यावेळेस समस्त ब्राह्मण समाजाच्या माध्यमातून करण्यात आली. तसेच राज्याच्या सर्वोच्च पद असणाऱ्या मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस रूपी ब्राह्मण समाजाचे नेतृत्व असताना देखील उच्च न्यायालयाचे माजी निवृत्त न्यायाधीश बीजी कोळसे पाटील यांच्या माध्यमातून उधळण्यात आलेली सदर मुक्ताफळे म्हणजे जाणीवपूर्वक दोन समाजात जातीवाचक तेढ निर्माण करीत दंगली घडवण्याच्या उद्देशातून वातावरण दूषित करण्याबाबतचा प्रयत्न असल्याचे वृंदा पटवर्धन यांनी स्पष्ट केले. तसेच सदर वक्तव्याविरोधात राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे देखील तक्रार करणार असल्याचे विशेष नमूद करताना यापुढे ब्राह्मण समाज तसेच आरएसएस विरोधात कोणतेही पातळीहीन वक्तव्य सहन केले जाणार नसल्याची उद्विग्न प्रतिक्रिया देताना सकल ब्राह्मण समाजाचे अध्यक्ष राजेंद्र अप्पा कुलकर्णी यांनी बीजी कोळसे पाटील यांनी सदर विधानाबाबत माफी मागावी, अन्यथा अतिशय शांत, सुशिक्षित, सुसंस्कृत अशी छबी असणाऱ्या समस्त ब्राह्मण समाजातील महिला बीजी कोळसे पाटील यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाहीत, असा इशारा देखील यावेळेस कमलेश कोशे यांनी सदर वादग्रस्त विधान करणारे उच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायाधीश बीजी कोळसे पाटील यांना दिला. सदर प्रसंगी सकल ब्राह्मण समाज अध्यक्ष राजेंद्र अप्पा कुलकर्णी, ब्राह्मण सभा अध्यक्ष मोहन कुलकर्णी, कार्यवाह दिलीप साठे, सहकार्यवाह श्रीकांत कर्वे, हेरंब समिती अध्यक्ष अभय सोमण, खजिनदार देवेंद्र ओक, कार्यवाह कमलेश कोशे, चितपावन ब्राह्मण संघ माजी अध्यक्षा वृंदा पटवर्धन, भारतीय जनता पक्ष पूर्व मंडळ शहराध्यक्षा कांचन मिश्रा, उपाध्यक्षा ममता त्रिपाठी, उल्हास चव्हाण तसेच उज्ज्वला करमळेकर आदी मान्यवर उपस्थित होते. Bureau report, India Times News.
Mumbai उच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश कोळसे पाटील यांनी अतिशय निंदनीय असं वक्तव्य केलेलं आहे. अतिशय खेद वाटतो ह्या गोष्टीचा.
की आणि ते वक्तव्य असं होतं, आता त्यांना जर बोलायला लाज वाटत नाही तर आम्हालाही सांगायला लाज वाटायला नको, कारण हे संघात आणि ब्राह्मण समाजात होतं असं मला वाटत नाही. आणि ते म्हणजे त्यांचं वक्तव्य असं होतं की संघचालक जे आहेत ते आले की त्यांच्याबरोबर रात्री ब्राह्मण बायकांना गैरकृत्य करायला लागतं, असं त्यांची टिप्पणी होती. खरं तर ह्या माणसाला, खरंच या माणसाने स्वतःच्या लायकीने उच्च न्यायाधीश पद भूषवलं आहे का? खरंच आपल्याला वाटतं का इतकी वर्ष सेवा दिल्यावर इतकं जातीयवाचक कोणी विखार पेरू शकतं का? आणि जर ते न्यायाधीश आहेत, ते न्याय प्रक्रियेशी सुसंगत आहेत, तर मी त्यांना आवाहन करते की ते जे काही त्यांची मुक्ताफळं उधळलेली आहेत तर त्याचे पुरावे त्यांनी सादर करावे, आणि नाही तर न्यायालयात नाही तर आमचा समाज एकत्र होऊन त्यांना धडा शिकवल्याशिवाय गप्प बसणार नाही. कधीही उठा आणि ब्राह्मण समाजाबद्दल बोला. सॉफ्ट टार्गेट आहे का ब्राह्मण समाज? दुधात साखर मिसळावी ना तसा आमचा समाज मिसळतोय. आणि जो संघात जातो त्याला माहिती आहे की संघात गेल्यावर जात ही बाहेर ठेवून यायला लागते. त्यामुळे जातीवाचक शब्द उच्चारणं हे कुठल्याही न्यायाधीशाला उच्च न्यायालयात न्यायाधीश म्हणून काम केल्यानंतरची जी झूल आहे त्यांची ती उतरलेली आहे आणि त्यांचं खरं स्वरूप आता लोकांसमोर आलेलं आहे. त्यामुळे समाजात निंदा, एखाद्या समाजाला, एखाद्या जातीला टार्गेट करून त्यांचं जे वक्तव्य आहे त्याचा मी माझ्या समाजाच्या वतीने जाहीर निषेध करते. आणि मुळात आता बोलायची वेळ आली आहे म्हणून सांगते, क्षात्र तेज सुद्धा आमच्यात आहे. आमचे बंधू तर करतीलच, पण आम्ही सगळ्या भगिनी मिळून सुद्धा असं जर मुक्ताफळं उधळली तर त्यांना वेळीच थांबवायला कमी करणार नाही. आमच्या संयमाची परीक्षा बघू नका. आणि परत एकदा जाहीर निषेध करते आणि त्यांना सांगते की जर तुमच्यात हिंमत असेल तर पुरावे सादर करा, आपण आमने सामने बोलू, नाहीतर जसे तुम्ही जाहीर मुक्ताफळे उधळलीत ना तसं आम्ही तुमचा जाहीर सन्मान करू, त्याला तयार राहा. धन्यवाद. जय हिंद.
कोळसे पाटील हाय हाय,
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 कोळसे पाटील हाय हाय, कोळसे पाटील हाय हाय, कोळसे पाटील हाय हाय, कोळसे पाटील हाय हाय, कोळसे पाटील हाय हाय, कोळसे पाटील हाय हाय, कोळसे पाटील हाय हाय, कोळसे पाटील हाय हाय, कोळसे पाटील हाय हाय, कोळसे पाटील.
आणि माझं आव्हान आहे, आमच्या समाजातील काही शोषित बांधव आहेत त्यांना आव्हान आहे की आता वेळ आलेली आहे उतरायची. आपला जो आपला जो गुरु आहे, ज्यांना आपण मानतो, ब्राह्मणांमध्ये आपले गुरु आहेत, आद्य गुरु परशुरामजी, त्यांचा परशु आपण हातात घेऊन उतरूया आणि आपला जरा सोशिकपणा बाजूला ठेवूया आणि अशा या प्रवृत्तीवर या परशुने घाला घालूया की परत म्हणून एखादा आयरा गैरा हा जो कोण कोळसे बाटले आहे ना, त्याला ठेचून घालूया आपण.
सगळ्यात पहिली गोष्ट, मी त्या वक्तव्याचा निषेध करते, कारण ज्या संघटनेने आरएसएसनी 100 वर्ष पूर्ण केली आहेत, देशाप्रती समर्पित अशी संघटना आहे, त्यांच्या प्रचारकांबद्दल आणि ब्राह्मण समाजाच्या बायकांबद्दल अतिशय बेताल वक्तव्य केलेलं आहे. आणि मुळात न्यायाधीश हे पद भूषवलेल्या व्यक्तीकडनं हे अपेक्षितच नाही. जातीय तेढ निर्माण करणं हे या पदाकडून अपेक्षितच नाही आहे. त्यामुळे त्यांनी माफी मागावी किंवा ते न्यायमूर्ती आहेत आणि खरंच त्यांनी त्यांच्या ज्ञानाच्या जोरावर हे पद भूषवलं असेल तर त्यांनी पुरावे सादर करावेत. आमची न्यायालयात जायची तयारी आहे. त्यांनी एक तर बिनशर्त माफी मागावी, नाही तर ब्राह्मण समाज हा क्षात्र तेज सुद्धा जाणतो. लवकरच परशुरामांचा आदर्श घेऊन वैचारिक परशु त्यांच्यावर उगारला जाईलच. आणि यापुढे कोणीही येता जाता ब्राह्मण समाजाला सॉफ्ट टार्गेट करून काहीही बोलू नये. आणि मुळात एखाद्या स्त्रीबद्दल ना तिच्या चारित्र्याबद्दल हे बोलणंच गैर आहे. ही आपली भारतीय संस्कृतीच नाही आणि कुठल्याही पुरावा नाही, कुठलीही माहिती नाही, एखाद्या संस्थेबद्दल माहिती नाही आणि त्या गोष्टींवर ही माणसं असं कसं काय वक्तव्य करू शकतात. त्यामुळे शक्यतो आम्ही शांत आहोत. दुधात साखर मिसळावी तसे आम्ही मिसळले गेलोय. आमच्या सहनशक्तीची परीक्षा बघू नका आणि येता जाता ब्राह्मण समाजाला आणि ब्राह्मण समाजातल्या स्त्रियांना तर टार्गेट करायचंच नाही.
पुढचं पाऊल काय असणार आहे आपलं?
पुढचं पाऊल हेच आहे, कायदेशीर आम्ही त्यांना नोटीस पाठवणार आहोत. जे आता सांगायला मला आनंद वाटेल की MF Hussain यांनी बघा काही वर्षांपूर्वी हिंदू देवी देवतांची चित्र काढली होती. जसं त्यांना सळो का पळो हिंदू समाजाने करून सोडलं आणि भारताबाहेर उचकलं, तसंच फक्त ब्राह्मण समाजामागे फक्त ब्राह्मण समाज नाहीये, तर आम्ही ज्यांच्याबरोबर काम करतो त्या लोकांना आमची वृत्ती माहिती आहे, आम्ही समाजात किती एकरूप होतो हे माहिती आहे. त्यामुळे सगळा समाज आमच्याबरोबर असणार आहे. त्यामुळे सगळ्या समाजाच्या वतीने सगळ्या समाजाबरोबर अशा देशविघातक शक्तींना, जातीय फूट पडणाऱ्या शक्तींना आपण धडा शिकवायची वेळ आहे. न्यायालयीन धडा तर आपण शिकवूच, पण वेळ पडली अजून त्यांनी स्त्रियांचं चारित्र्य हनन करायचा प्रयत्न केला तर वेळ प्रसंगी या बांगड्या आहेत की नाही, या बांगड्या त्यांच्या हातात कधी जातील कळणार नाही.
मॅडम, राज्याचे मुख्यमंत्री स्वतः ब्राह्मण आहेत आणि याच्या बाबतीत स्वतः तुम्ही सुद्धा त्यांच्याकडे काय याबाबत हे करणार आहात का?
हो, आम्ही लवकरच आपल्या देवाभाऊ जे आहेत त्यांच्याकडे रितसर तक्रार घेऊन जाणार आहोत. तसेच आपले BJPचे प्रदेशाध्यक्ष आहेत रविदादा चव्हाण, त्यांच्यापर्यंतही आम्ही जाणार आहोत आणि ब्राह्मण संघटना एकत्र येऊन यांच्या विरुद्ध नक्कीच आवाज उठवतील. आज तुमच्या मार्फत मी सगळ्या समाजाला संदेश देऊ इच्छिते, आता बास झालं. सुनो द्रौपदी अब शस्त्र उठालो, अब ना गोविंद आएंगे. आपणच आपलं रक्षण करायचं आहे. वैचारिक हनन, चारित्र्य हनन सुद्धा आपलं कोणाला करून द्यायचं नाही. आपणच शस्त्र उठवा. सोशल मीडिया आहे, फेसबुक आहे, इन्स्टा आहे, याच्यावर भरभरून या माणसाला ट्रोल करा आणि ह्यापुढे परत कुठल्याही स्त्रीप्रती असं बोलायची ह्या माणसाची हिंमतच होणार नाही. आणि मला वाटतं आपण सगळेजण आणि तुम्ही सर्वजण सुद्धा आम्हाला ह्या बाबतीत साथ द्याल अशी अपेक्षा व्यक्त करते. धन्यवाद.
ओके.